मोहोळ शहरात विकास अजिबात झालेलाच नाही. रस्ते नाहीत, पाणी व्यवस्थित येत नाही, फिल्टर पाणी नाही. मोहोळ अजिबात पाठीमागे गेलेलं आहे. तरी आता ह्या वेळेला भारतीय जनता पार्टीला जर निवडून दिलं तर काहीतरी विकास होईल असं आम्हाला वाटतं आहे.
काहीच नाही विकास.
नाही.
नाही, फक्त आलेले पैसे वाटून खाणे हा धंदा आहे इथला. नगरसेवकाने वरचे सगळ्यांनी यायचं, तू त्या पार्टीचा, मी ह्या पार्टीचा, मी त्या पार्टीचा, सगळ्यांनी यायचं, एका ठिकाणी बसायचं. सगळ्यांनी नगरसेवक बी कंत्राटदार आणि कंत्राटदार बी नगरसेवक, असं चाललं आहे इथं.
पाणी विकत घेतो बघा आम्ही प्यायला.
विकत नगरपालिका म्हणते 3 टाइम देते.
ते वापरायला देते, तर प्यायला आहे का सोय?
प्यायला नाही का?
का अजिबात नाही. अहो, वयस्कर लोक आहेत तर कसं जायचं आणायला सांगा? विकत पाणी येतो, 1000-1500 पाणी होतं आम्हाला.
आम्हाला काय म्हणायचं आहे माहिती आहे का, सध्या आता वर सत्ता कोणाची आहे? भाजपची आहे. खाली सत्ता कोणाची आहे? भाजपची आहे. आणि जो सत्ताधारी पक्ष आहे, विरुद्ध पक्षाला जो निधी येत नाही. सत्ताधारी पक्ष आहे जो त्याला निवडून दिलं तर निधी येतो, निधी आला तर निधीचा वापर होतो.
या 2014पासून पूर्ण देशामध्ये भाजप, भारतीय जनता पार्टीचं देशपातळीवर कार्य चांगलं आहे. त्याप्रमाणे आता राज्यस्तरीय पण काम चांगलं आहे. त्याप्रमाणे गाव पातळीवर पण तेच काम चांगलं व्हावं यासाठी भारतीय जनता पार्टीला येणं गरजेचं आहे.
आता निधी भरपूर आला, पण हे काय करतात, कंत्राटदार ठेकेदार मिळून त्या कामामध्ये भ्रष्टाचार करून ते काम, आता रस्त्याची अवस्था वाईट आहे, ड्रेनेजची अवस्था नाही. अगदी म्हणजे पावसाळा संपत आला तरी डेंग्यूबद्दल काय म्हणजे आरोग्य खातं पण काम करत नाही नगर परिषदचं. तर आता भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे महाराष्ट्रामध्ये, त्यांच्यामुळं जर निधी उपलब्ध झाला आणि योग्य उमेदवार, आता आमच्या वॉर्डात आम्ही हे बरे महिला उमेदवार निवडलेला आहे, म्हणजे आमच्या गल्लीतून या प्रभागातून, तर असे उमेदवार जे सुशिक्षित आहेत त्यांच्या माध्यमातून चांगली कामं व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
नमस्कार दर्शको, S PRIME NEWSमध्ये आपलं स्वागत. आज आपण मोहोळ शहरामध्ये उभा आहोत. मोहोळ नगरपालिकेची निवडणूक लागली असून मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार इच्छुक आहेत. पण या इच्छुक उमेदवारांच्या पूर्वीच या मोहोळ शहरांचा विकास कशा पद्धतीने झाला आणि त्यामध्ये जनता खुश आहे का आणि त्यामधून समाधानी आहेत का, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार काका.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मी दत्तात्रय कारंजकर बोलतोय.
बरं, इकडे बघा. या मोहोळ शहरामध्ये झालेला विकास तुम्हाला मान्य आहे? कशा पद्धतीने झालेला आहे?
मोहोळ शहरात विकास अजिबात झालेलाच नाही.
रस्ते नाहीत, पाणी व्यवस्थित येत नाही, फिल्टर पाणी नाही, मोहोळ अजिबात पाठीमागे गेलेलं आहे.
बर.
तरी आता ह्या वेळेला भारतीय जनता पार्टीला जर निवडून दिलं तर काहीतरी विकास होईल असं आम्हाला वाटतं आहे. कारण वर देवेंद्र फडणवीस वर आहे ते काहीतरी मुख्यमंत्री सहकार्य करतील, त्याच्यावर नरेंद्र मोदी आहे ती.
कारण काय? बर बर बर.
आणि भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे की सर्वांना सामावून घेणारा पक्ष आहे. आणि विकास जर करायचा असेल तर फक्त भारतीय जनता पार्टीला मतदान करून निवडून द्यावं अशी माझी इच्छा आहे.
आता मोहोळमधले नामांकित डॉक्टर आहेत, जे डॉक्टरांची भूमिका कशा पद्धतीने मांडतात ते आपण जाणून घेऊयात. डॉक्टर साहेब, काय वाटतं तुम्हाला, मागच्या वेळेस राष्ट्रवादी सत्ता होती आणि यंदा भाजप अग्रेसर झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे?
या 2014पासून पूर्ण देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं
सरकार.
देशपातळीवर कार्य चांगलं आहे. त्याप्रमाणे आता राज्यस्तरीय पण काम चांगलं आहे. त्याप्रमाणे गाव पातळीवर पण तेच काम चांगलं व्हावं यासाठी भारतीय जनता पार्टीला येणं गरजेचं आहे.
बर. काका, काय वाटतं, तुमचं नाव काय?
माझं नाव सिद्धेश्वर विश्वनाथ ममाणे.
बर
आता माझं वय सध्या 80 आहे आणि मोहोळ शहरामध्ये आत्तापर्यंत ग्रामपंचायत होती, नगरपालिका होती, कोणीही काय कामं केली नाहीत.
बर.
फक्त येतात, मतं घेतात, जातात. गटार नाही व्यवस्थित, पाणी नाही व्यवस्थित, फिल्टर पाण्याचे आज कंप्लीट 20 ते 25 वर्षे झालं पैसे येतात, फिल्टर पाणी देऊ म्हणतात आणि फिल्टर पाणी मिळतच नाही. मग हे पैसे जातात कुठं? आणि दुसरी गोष्ट, सर्वसामान्य माणसाला आज गाव एवढं मोठं 25-30 हजार लोकसंख्येचं गाव आहे. साधारण नगरपालिकेमध्ये साधारण सर्वसाधारण लघवी करायला सुद्धा मोतारी नाही आहे गावामध्ये. गल्लीत तर सोडा आमच्या, पण गावामध्ये मुतारी नाही, संडास नाही, बाथरूमची सोय नाही, पाणी फिल्टरची सोय नाही. आज एवढं मोठं गाव आहे, आज जिल्हा परिषदचे दवाखाना आहे, तिथं प्यायलासुद्धा पाणी नाही. लोकं काय करतात, समोरच्या हॉटेलमध्ये 10 रुपयाची पाण्याची बाटली आणून प्यातात. येतात, विकास करू म्हणतात, जातात. पुन्हा 5 वर्षे आम्ही जिवंत आहे का मेला ह्याचासुद्धा विचार करत नाहीत.
मागच्या सत्ताधाऱ्यांनी तुम्ही निवडून दिलं होतं, त्यांच्या विकासाबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
काहीच नाही विकास नाही, फक्त आलेले पैसे वाटून खाणे हा धंदा आहे इथला.
नाही. बर बर
नगरसेवकाने वरचे सगळ्यांनी यायचं, तू त्या पार्टीचा, मी ह्या पार्टीचा, मी त्या पार्टीचा, सगळ्यांनी यायचं, एका ठिकाणी बसायचं. सगळ्यांनी नगरसेवक बी कंत्राटदार आणि कंत्राटदार बी नगरसेवक, असं चाललं आहे इथं.
बर.
हां, ह्या पद्धतीनं आहे.
मग कामाचा विकास नाही झाला.
काहीच नाही विकास आहे. काय विकास आहे?
ते तर म्हणतात आम्ही मोहोळ शहरातल्या लोकांना रस्ते चांगले दिले, आरोग्याची सोय दिलेली आहे.
काय आता मान्य, आता तुम्हीच पहा साहेब, ही काय विकास आहे, काय सोय आहे, काय रस्ते आहेत, तुम्ही पहा. आम्ही बोलतो, तुम्ही बघा की तुम्हाला दिसत नाही. काय केलं आहे तुम्ही विकास सांगा.
काय सुविधा आहे आरोग्याची? काहीच नाही सुविधा. अहो, इथं माणूस ॲक्सिडेंटमध्ये मनुष्य मेला तर डेड बॉडी ते काय करतात, ते काय म्हणतात त्याला, PM करायला सोलापूरनं मग माणूस येतो.
ॲम्ब्युलन्स.
PMला सुद्धा इथं दवाखान्यात माणूस नाही.
बापरे.
PMला सुद्धा माणूस सोलापूरनं येतो.
तुम्ही म्हणताय जिल्हा परिषद दवाखाना आहे,
आहे, पण त्याला PMला माणूसच नाही तर काय करा कोणी?
ह्याला जबाबदार कोण?
जबाबदारी नेते मंडळी. आम्ही किती ओरडून ओरडून काय ओरडलं ते जाऊ द्या, काय त्यांच्याकडे लक्ष द्यायचं आहे. ती माणूस ओरडतो त्याला काय लक्ष द्यायचं, ही ओरडतो त्याचा काय लक्ष द्यायचं, लक्ष कोण देतच नाही हो.
मग आता नगरपालिका निवडणूक आली, तुम्ही त्याला त्याचं मतातून उत्तर द्यायला पाहिजे, कशा पद्धतीने देणार तुम्ही?
आता आम्हाला काय म्हणायचं आहे माहिती आहे का, सध्या आता वर सत्ता कोणाची आहे?
कोण यावं असं तुम्हाला वाटतं?
भाजपची आहे. खाली सत्ता कोणाची आहे? भाजपची आहे. आणि जो सत्ताधारी पक्ष आहे, विरुद्ध पक्षाला तो निधी येत नाही. सत्ताधारी पक्ष आहे त्याला निवडून दिलं तर निधी येतो, निधी आला तर निधीचा वापर होतो. विरुद्ध पार्टीला देऊन काय उपयोग?
काका, आपलं काय नाव?
मी ओम दत्तात्रय कळसे.
बर, काय मत आहे आपल्या? मोहोळ नगरपालिका निवडणूक लागलेली आहे आणि दोन्ही पार्ट्या तुल्यबळ असल्याचं दिसून येतं आहे. विकास कुणाच्या हातून झालेला आहे आणि विकास झालेला आहे का?
आता मी शिक्षणानं सिव्हिल इंजिनियर आहे. विकास कामं करताना काय होतं आहे, जे शासनानं निर्देश दिलेले आहेत रूल रेग्युलेशन, त्याप्रमाणे कामं होत नाहीत.
बर.
आता निधी भरपूर आला, पण हे काय करतात, कंत्राटदार ठेकेदार मिळून त्या कामामध्ये भ्रष्टाचार करून ते काम आता रस्त्याची अवस्था वाईट आहे, ड्रेनेजची अवस्था नाही. अगदी म्हणजे पावसाळा संपत आला तरी डेंग्यूबद्दल काय म्हणजे आरोग्य खातं पण काम करत नाही नगर परिषदचं. तर आता भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे महाराष्ट्रामध्ये, त्यांच्यामुळं जर निधी उपलब्ध झाला आणि योग्य उमेदवार, आता आमच्या वॉर्डात आम्ही हे बरे महिला उमेदवार निवडलेला आहे, म्हणजे आमच्या गल्लीतून या प्रभागातून, तर असे उमेदवार जे सुशिक्षित आहेत त्यांच्या माध्यमातून चांगली कामं व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
ह्याला जबाबदार कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, आता मागचं झालेलं झालं, पण आता नागरिक सजग झालेले आहेत, त्यांना कळा लागलेलं आहे की आता भरपूर निधी यायला आहे, पण त्या प्रमाणात तिथं कामं होई नाहीत. त्यामुळे आम्ही योग्य उमेदवार निवडून ते कामं आता मुख्यमंत्र्यांच्या ते माध्यमातून करून घ्यावं असं आमची इच्छा आहे.
मोहोळ नगरपालिका निवडणुकीसाठी आज आपण मोहोळमध्ये आहोत आणि या मोहोळमधून कशा पद्धतीने विकास झाला आणि कशा पद्धतीनं जनतेने नगरपालिकेत सत्ताधाऱ्यांना निवडून दिलं होतं, यासाठी आज आपण चर्चा करण्यासाठी प्रभाग क्रमांक 7 मधून उभा आहोत, ज्यामध्ये अनेक इच्छुक उमेदवार उभे आहेत.
अहो, घराणी वयस्कर लोक आहेत, पाणी प्यायचं नाही.
पण त्यापूर्वी जनतेचं काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी आपण प्रभाग क्रमांक 7 मधून आलो. मावशी, तुमच्याकडं कशी कशी व्यवस्था, पाण्याची व्यवस्था कशी आहे, काय?
पाणी विकत घेतो बघा आम्ही प्यायला.
विकत? नगरपालिका म्हणते 3 टाइम देते,
ते वापरायला देते, तर प्यायला आहे का सोय?
प्यायला नाही का?
का अजिबात नाही. अहो, वयस्कर लोक आहे तर कसं जायचं आणायला सांगा? विकत पाणी येतो, 1000 1,500 पाणी होतं आम्हाला.
मग तुम्ही कसं काय निवडून दिलं त्यांना?
कुणाला निवडून दिलं?
आता नगरपालिका बर, गटारी पण चांगल्या स्वच्छ आहे,
देतो देतो म्हणते तर का बस तिथं. हां, नाही नाही, तेव्हा बघा आम्ही हातानं पॅक केलेत खर्च करून.
कसं काय?
मग गाणी यायला लागली सगळी लोकाची.
बर,
महागाई बघा जावा तिकडं तसलंच आहे.
मग त्यामुळं काय होतं काय?
काय होते, डास चावते, डेंगू होतो, आजारी पडते सगळी.
होय, मग या ते सांगायला पाहिजे ना तुम्ही.
मग कामं कोणीच केले नाहीत, हाय असंच आहे बघा सगळं.
होय,
हां, नाही तर ते येऊ द्या मला भांडायला.
मग काय
तुम्हाला काय वाटतं मावशी, तुमच्या झालेल्या भागातून विकास
काय नाही, स्वच्छ पाणी पाहिजे आणि आम्हाला रोड चांगला पाहिजे, गटरे स्वच्छ करायला पाहिजे, एवढंच पाहिजे आम्हाला.
यापूर्वी कसा होता? यापूर्वी कसा होता?
हं?
यापूर्वी कसा आहे?
हे असंच आहे पहिल्यापासून, असंच पहिल्यापासून.
कसा आहे?
रोडच नाही बरोबर, रोड पण नाही आणि पाणी पण नाही नीट आम्हाला, गटरी पण बरोबर नाही.
आई रोड वाटोळा करून टाकला.
मग हे बर, काय तुमच्या प्रभागात काय परिस्थिती आहे?
काय नाही, रोडचं पाण्याचं टँकरने पाणी गेल्या वर्षी आणलं, घेतलं लोकांनी.
बर बर बर
फिल्टर पाणी नाही येतो म्हणून पायपा गाडतो म्हणजे घातलं नाही ते अजून.
बर.
दुसरं काय,
मग यंदा कोणाला निवडून द्यावं असं तुम्हाला वाटतं?
तर आम्हाला मस्त वाटतं आमच्या गल्लीतलेच माणसं यावं.
कोण? नाव सांगा काय?
नाव आता काय तीच हाय ती उभा उमेदवार उभा राहिलेली.
बर. मोहोळच्या या प्रभाग क्रमांक 7 मधून आपण अनेक महिलांच्या, अनेक लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. यामध्ये प्रामुख्यानं मूलभूत सेवा सुविधांचा अभाव असून सत्ताधारी फक्त निवडणुका आल्या की मतांचा जोगवा मागताना आपल्याला पाहावयास मिळतं, त्यांच्याकडून आपल्याला ऐकावयास मिळतंय. त्यामुळं येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांना डावलायचं का पुन्हा मतदान करायचं ही जनता आपल्या मतातून उत्तर देणार आहे. कॅमेरामन ऋषिकेश नंदुरेसह जाकीर नदाफ.